गेल्या 25 वर्षात महाराष्ट्रातील खाजगी साखर कारखान्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून आता सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांची संख्या जवळपास समानच झाली आहे. यामुळे सहकारी साखर उद्योगांनी बदलत्या परिस्थितीनुसार वेगानं निर्णय घेत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणं गरजेचं असल्याचं मत आमदार ashutosh kale यांनी व्यक्त केलंय. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 70व्या गळीत हंगाम सांगता समारंभात ते बोलत होते. या हंगामामध्ये 121 दिवसांमध्ये 6.58 लाख मेट्रिक टन ऊस गाळप होऊन 7.34 लाख क्विंटल साखर उत्पादन झालंय. सरासरी साखर उतारा 11.19% असून अंतिम आकडेवारी लवकरच जाहीर होईल. सध्या गाळप हंगाम 160 दिवसांऐवजी 90 ते 120 दिवसांचा होत असल्यानं साखर कारखान्यांचं आर्थिक गणित बिघडत आहे. ऊसाची उपलब्धता वाढवण्यासाठी ऊस विकासावर अधिक भर देण्याची गरज असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. समारंभाला माजी आमदार अशोकराव काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन संदीप शिरसाट यांनी केलं तर आभार सूर्यभान कोळपे यांनी मानलेत.
हा चांगले रिझल्ट घेऊन आपल्याला हा चालवण्यासाठी हा एवढा खर्च शेवटचा भांडवली खर्च आपल्याला करावा लागणार आहे. हे झाल्यानंतर एवढ्या बॉयलरवर पुढे काही करू शकत नाही आणि म्हणून आपण एवढं बॅलन्स करू चांगली चांगली साखर कशी निर्माण होईल, चांगले रिझल्ट आपल्याला ऑपरेशन मध्ये कसे मिळतील हे आपण त्याच्या माध्यमातून साध्य करणार आहे. पुढं काय करायचं तो नंतरचा भाग आहे, आता त्याच्यावर बोलणं संयुक्तिक होणार नाही. परंतु आज या हंगामाच्या दरम्यान आपण पाहिलं केंद्र सरकारने 10 लाख मेट्रिक टन साखर एक्सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलाय. आपणही आपल्याला कोटा मिळाला 25,800 क्विंटलचा, त्या कोटा आपण त्यामध्ये सौदाही केलेला आहे, त्याची गिट्टी काही झाली, एक्सपोर्ट झाली का? परदेशात नाही गेली अजून, परदेशात जायची राहिली तेव्हा आपल्याला चांगला दर या माध्यमातूनही मिळालेला आहे. आताच एक शिबिर झालं बारामती येथे, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, कृषी विज्ञान केंद्र, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने बारामती येथे ऊस पिकामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्याचं काम आणि खर्च कमी करण्याचं काम त्याच्या माध्यमातून साध्य झाले. आणि म्हणून AI कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा वापर भविष्यामध्ये आपण करू शकतो, त्याच्यातून अतिरिक्त उत्पन्न कसं मिळेल याचाही प्रयत्न आपल्या सर्वांना त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आपण ऊस परिसंवाद दर महिन्याला घ्यायचं ठरवलेलं आहे.
10 लोक असू, 15 लोक असू, किती जरी लोक असतील तर त्याला आपण परिसंवाद घेणार. ठीक आहे, ते लोक सुरुवातीला कमी येते, एकदा ती सवय झाली त्या लोकांनी शेतात त्याचं अंमलबजावणी त्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळालं, ते बघून का होईना बाकीचे शेतकरी त्या समाधानाने येतील. आणि एका वर्षाचा विषय नाही, सलग 3 ते 4 वर्ष जर केलं तर याच्यामध्ये मानसिकतेमध्ये बदल होईल आणि सुधारणा करण्याची मानसिकता आपल्यामध्ये त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून ही जे काही परिसंवादाची आपण गोष्ट चालू केलेली आहे, सलग 3-4 वर्ष साहेब, सलग 3-4 वर्ष आपल्याला हे चालू ठेवावं लागणार आहे. तर त्याच्यामध्ये बदल त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करावं ही विनंती या निमित्ताने करतो. ठीक आहे, कारखान्यामध्ये आपला हा 70वा दर चालला आहे. आपण 800 टनापासून आता 6000 टनावर आले. कालांतराने हे सर्व आपण बदल केले. या पूर्ण कालावधीमध्ये अनेक माणसं बदलून गेलेले, चेअरमन होऊन गेलेले, संचालक मंडळी गेले, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना जेवढं शक्य होईल चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न पूर्ण कालावधीमध्ये झाला. थोडाफार त्रुटी कोणाकडनं होतात, नाही असं नाही, पण त्या त्रुटी आपण सुधारण्याचं काम पुढच्या सीझन मध्ये केलं पाहिजे. हे धोरण घेऊन संचालक मंडळ त्या ठिकाणी काम करत असतो. कारखान्याच्या आतमधल्या अडचणी असतील, हार्वेस्टिंग असेल, ट्रान्सपोर्ट असेल, या सर्व अडचणीमध्ये कुठे कुठं काही त्रुटी घडलं त्याचा अहवाल आपण त्या ठिकाणी ठेवावा. संचालक मंडळ ट्रान्सपोर्ट कंपनीचा असेल, कारखान्याचा असेल, या सर्वांच्या निदर्शनास आणून देऊन आपण त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचं त्या ठिकाणी जे काही करणं गरजेचं आहे ते आपण करूया. एवढंच या निमित्ताने आता सर्वांना सांगतो. सन 24-25 हा हंगाम यशस्वीपणे पार करण्यासाठी आपल्या सर्वांनी आपलं आपलं योगदान या ठिकाणी दिलं आणि कारखान्याला सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या निमित्ताने आभार मानतो. जय हिंद, जय कर्मवीर, धन्यवाद. धन्यवाद.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.